उमरगा तालुक्यातील येणेगूर शिवारात भर रस्त्यावर प्रवाशांना अडवून दरोडा टाकल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास सोलापूर येथील एका डॉक्टर कुटुंबाला पिस्तुलाचा धाक दाखवून अज्ञात सहा ते सात दरोडेखोरांनी सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज लुटून पोबारा केला. सोलापूर येथील डॉक्टर अब्दुल गफूर रहू जुनेदी, वय सदुसष्ट, हे आपल्या कुटुंबासह एम एच चार एच एफ अठराशे पंच्याहत्तर या क्रमांकाच्या कारमधून प्रवास करत होते. गुरुवारी मध्यरात्री तुगावपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर येणेगूर शिवारातील एका वळणावर त्यांची कार रोडवर आडव्या ठेवलेल्या एका लोखंडी जॅकवर आदळली. कार थांबताच त्यांनी फिर्यादी व त्यांचे नातेवाईक वाहनामधून खाली उतरताच अंधारातून आलेल्या अज्ञात सहा ते सात व्यक्तींनी त्यांना घेरले. या दरोडेखोरांनी फिर्यादींना आणि त्यांच्या कुटुंबाला काठी आणि पिस्तुलाचा धाक दाखवून दहशत निर्माण केली. धाक दडपशाहीत दरोडेखोरांनी फिर्यादींच्या जावई आणि भाची यांच्याकडील रोख तेवीस हजार रुपये आणि दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज जबरदस्तीने हिसकावून घेतला आणि अंधाराचा फायदा घेत तेथून पसार झाले. या घटनेने भयभीत झालेले डॉक्टर अब्दुल गफूर जुनैदी यांनी मुरुम पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. त्यांच्या फिर्यादीवरून मुरुम पोलीस ठाण्यात अज्ञात सहा ते सात दरोडेखोरांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा आणि तीनशे अकरा अन्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय.